शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी आलेली आहे. सर्व बातम्या पाहण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिलीच राज्यातील महिलांसाठी खुशखबर. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आता 8 मार्चच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सध्या जर विचार केला तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता आता आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राज्यातील महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. कर्जमाफी आणि मुंडे तसेच कोकाटे यांच्या प्रश्नावरून अधिवेशन गाजणार. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले असून यामध्ये आता कर्जमाफी तसेच मुंडे आणि कोकाटे यांच्या प्रश्नावरून अधिवेशन गाजणार असल्याचे चित्र आहे. शेतीच्या नुकसानीपोटी 733 कोटी रुपयांची मदत, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता शेतीच्या नुकसानीपोटी राज्य सरकारने शेतकऱ्यांकरिता तब्बल 733 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला आहे. तसेच आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेले जिल्हे पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सरकारने MSPची कायदेशीर हमी द्यावी, शेतकरी तसेच काँग्रेसची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता पिकांवर किमान आधारभूत किमतीची म्हणजेच की MSPची कायदेशीर हमी द्यावी अशी मागणी सध्या शेतकरी त्याचबरोबर काँग्रेस करत असल्याचे चित्र. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, अन्यथा 19 मार्चला मुंबईमध्ये येऊन आंदोलनाचा बॉम्ब फोडू. सध्या जर पाहायला गेलं तर रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारला घाम फोडणारा इशारा दिला असून कर्जमाफीची जोरदार मागणी. शेतकरी सन्मान निधीमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळत आहे दिलासा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 19 हप्ता जमा. माझ्या शेतकऱ्यांना जपा, तक्रारी निकाली काढा. खासदार सोनवणे यांच्या आढावा बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना सूचना. केजमध्ये घेतली 4 तास बैठक. बळीराजाला कर्जमाफीची आस, बँकांना वसुलीची फास. सध्या जर पाहायला गेलं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये झाडून सगळ्या राजकीय पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचे कर्जमाफ करण्याचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाचा परिणाम आता वसुलीअभावी राज्यातील बँका आणि सोसायट्या गोत्यामध्ये असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी कर्जमाफीची जोरदार मागणी आहे. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू. आतापर्यंत 6,486 कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. चर्चा झाल्यानंतर मिळणार मंजुरी. यंदा उन्हाचा पारा 42 अंशाच्या पुढे जाण्याची शक्यता, तर 2016 नंतर फेब्रुवारीमध्ये पहिल्यांदाच पारा 38 अंशावर.
महत्त्वाची बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये पहिला जिल्हा पात्र आहे तो आहे सातारा. सध्या जर विचार केला तर आता सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हे देखील पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. लाडक्या बहिणींना महिला दिनी मिळणारे गिफ्ट. सध्या जर पाहायला गेलं तर आता येत्या 8 मार्च रोजी महिला दिनानिमित्त राज्यातील महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यात येणार आहे. पीक विमा कर्जमाफी योग्य भाव शेतकऱ्यांच्या मागणीसाठी काँग्रेसचा संघर्ष. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले असून यामध्ये शेतकऱ्यांकरिता अनेक मागण्या करण्यामध्ये येत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार, तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार आणि शेतमालाला योग्य भाव कधी मिळणार असा देखील प्रश्न सध्या उपस्थित केला जात असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये सुरू झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेनुसार आंदोलन करण्यामध्ये आले आहे. बीड जिल्ह्यातील 99,000 कुटुंबांना मिळणार घरकुल. सध्या जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील 99,000 कुटुंबांना घरकुल मिळणार असून आता या अंतर्गत म्हणजेच की पंतप्रधान आवास योजनेतून 936 कोटींचे वाटप झाले आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, दुष्काळी अनुदानापासून 5,000 शेतकरी वंचित. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान हे जमा होत असले तरी eKYC अभावी आणि इतर कारणामुळे अनेक शेतकरी वंचित राहत असल्याची स्थिती आहे. त्यामुळे आता पात्र शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की KYC केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता 86 कोटी रुपयांचे अनुदान हे मंजूर करण्यात आले होते. मात्र या ठिकाणी आता eKYC आणि इतर कारणामुळे 5,000 शेतकरी वंचित राहत असल्याची स्थिती आहे. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन केले जात आहे. KYC केले तरच लाभ मिळणार. शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळाला, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 77 कोटी रुपयांची रक्कम ही जमा झाली असल्यामुळे या ठिकाणी आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर आता राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता देखील लवकरच मिळणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेच्या मानधनामध्ये तब्बल 3,000 रुपयांची वाढ केल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर पाहायला मिळत आहे. आता नुकसान भरपाईसाठी सांगली देखील जिल्हा हा पात्र असून आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सांगली जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता पात्र शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन हे करण्यामध्ये येत आहे, कारण की केवायसी केली तरच आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम वाटप सुरू असल्यामुळे आता काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. तसेच तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात, संपूर्ण कर्जमाफीसह भावांतर आणि बोनसची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेले असून यामध्ये आता शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल तसेच भावांतर योजना असेल आणि शेतकऱ्यांना बोनस देण्याची मागणी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयांचे बोनस देण्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी येणारं मोबाईल ॲप. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी एक मोबाईल ॲप येणार असून 1 एप्रिल रोजी याचे उद्घाटन होणार आहे आणि याच्या तयारीसाठी 3 टास्क फोर्स आहे. राज्यामध्ये नव उन्हाळा कांद्याची आवक वाढली. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये नवे उन्हाळा कांद्याची आवक वाढत असल्याचे चित्र आहे. मात्र दरामध्ये घसरण होत असल्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पुणे देखील जिल्हा पात्र असून आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असल्यामुळे आता पुणे जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पाहणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. मोठी बातमी, जीएसटीमुळे शेतमालाच्या उत्पादन खर्चामध्ये हेक्टरी 15,000 रुपयांची वाढ, शेतकऱ्यांचे अर्थकारण बिघडले. सध्या जर पाहायला गेलं तर आता वाढत्या महागाईमुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडत असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांच्या आता उत्पादनामध्ये प्रति हेक्टरी 15,000 रुपयांचा खर्च होत असल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता एकूण शेतकऱ्यांकरिता 1688 कोटींची तरतूद करण्यामध्ये आली आहे. यामध्ये आता बळीराजा वीज दर सवलतीसाठी ही तरतूद करण्यामध्ये आली असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. बळीराजा वीज दर सवलतीसाठी राज्य सरकारने तब्बल 1688 कोटींची तरतूद केली असल्यामुळे सध्या राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले असून यामधून देखील आता शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लाभ मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. हरभरा दरासंदर्भातील बातमी. हरभऱ्याला मिळाला जास्तीत जास्त 8,800 रुपयांचा दर. सध्या जर विचार केला तर आता बाजार समिती मुंबई या ठिकाणी हरभऱ्याची 3233 क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर 7,000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 8,800 रुपये प्रति क्विंटलचा आणि सरासरी दर 8,200 रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर आता दरामध्ये चढउतार कायम असल्याचे चित्र.
यंदा तुरीचे उत्पादन भरघोस, पण केवळ 25% खरेदीची शक्यता. सध्या पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये तूर हमीभावाने खरेदी करण्यास सुरुवात झाली असली तरी आता केवळ 25%च खरेदीची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. महत्वाची बातमी सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे.
नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेला पुढील जिल्हा आहे तो आहे वाशिम. सध्या जर पाहायला गेलं तर आता वाशिम जिल्ह्यातील 4 शेतकऱ्यांना 47,000 रुपयांची रक्कम ही मंजूर करण्यात आली असून हा निधी आता 4 शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे.
यामध्ये आता नाशिक जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणावरती समावेश पाहायला मिळत आहे. आता नाशिक देखील जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे वाटप सुरू झाले असून आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पाहूयात.
तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचनाचे अनुदान मिळता मिळेना, नाबार्डच्या योजनेअंतर्गत साहित्य वाटप 20 लाख रुपये थकले. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना थकीत रक्कम तात्काळ अदा करण्याची मागणी सध्या होत असल्याचे चित्र आहे. देशामध्ये सर्वाधिक विजेचे दर महाराष्ट्रामध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता देशामध्ये सर्वाधिक विजेचे दर महाराष्ट्रामध्ये असून वीज दरवाढीचा प्रस्ताव त्वरित मागे घेण्याची उद्योग क्षेत्रामधून मागणी होत असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. विजेचे दर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक. कापूस व सोयाबीनचे अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता या अनुदानापासून अनेक शेतकरी वंचित राहिले होते. अशा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ आता सोयाबीन आणि कापसाचे अनुदान जमा करावे अशी मागणी होत आहे. उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे पुढील 3 महिने शेतकऱ्यांसाठी अग्निपरीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर आता उन्हाळा तापदायक. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.